किती मोठा तो संग्राम, किती क्रांतिकारकांची बलिदाने, किती मोठा तो संग्राम, किती क्रांतिकारकांची बलिदाने, किती मोठा तो संघर्ष, किती मोठा तो इतिहास, हे सारे कशासाठी? तर महान भारताच्या अखंडत्वासाठी, तर महान भारताच्या अखंडत्वासाठी. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम आपल्या मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी ज्या हुतात्म्यांनी बलिदान दिले होते यांना मी वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. कधी संपेल माझी गुलामगिरी, कधी संपेल माझ्यावरील अन्याय, कधी संपेल माझी गुलामगिरी, कधी संपेल माझ्यावरील अन्याय, कधी संपेल माझे पारतंत्र्य, असे हजारो प्रश्न मराठवाड्यातील जनता नियतीला विचारत होती.
पूर्ण पण झेंडा पण
15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, परंतु अजूनही पूर्ण भारत स्वातंत्र्य कुठे झाला होता?
इथे पूर्ण घ्या.
उषःकाल होता काळ रात्र झाली, उषःकाल होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, अशी वेळ आली होती. ज्या दिवशी मराठवाड्याला निजामाच्या जुलमी राजवटीतून मुक्तता मिळाली. प्राचीन कालापासूनच मराठा साम्राज्याचे वर्चस्व होते, परंतु 1857च्या उठावानंतर ब्रिटिशांनी निजामाला मराठवाड्याची रियासत दिली. निजामाने मराठवाड्यांवर खूप अत्याचार केला. त्याने त्याच्या रजाकार संघटनेने मराठ्यांच्या गोरगरीब सामान्य जनतेवर खूप अत्याचार केला. भारताला स्वातंत्र्य मिळाले, पण निजामाने मराठवाड्याला भारतात विलीन करण्यास नकार दिला. त्याने भारतावरच हल्ला करू अशी धमकी दिली. मराठवाड्यातील काही स्वातंत्र्य सैनिकांनी त्याच्या विरुद्ध लढा दिला आणि शेवटी त्याच्या रजाकार संघटनांना पराभूत करून 17 सप्टेंबर 1948 रोजी भारताने निजामाला शरण करून घेतले आणि मराठवाडा मुक्त झाला. खरंच मराठवाडा मुक्ती संग्राम हा एक महान लढा होऊन गेला. शेवटी जाता जाता मी एवढंच म्हणू इच्छिते, भेटले होते स्वातंत्र्य तरी तरी होतो आम्ही पारतंत्र्यात, भेटले होते स्वातंत्र्य तरी तरी होतो आम्ही पारतंत्र्यात, झाला प्रकाश चोहीकडे तरी मराठवाडा होता अंधारात, तरी मराठवाडा होता अंधारात. पेटले ते पुन्हा पेटले स्वातंत्र्यासाठी, पेटले ते पुन्हा पेटले स्वातंत्र्यासाठी, नितळ्या छातीच्या रणात, नितळ्या छातीच्या रणात, सारा देश उजळे, सारा देश उजळे, मराठवाडा जिंकला भारताच्या हृदयात, मराठवाडा जिंकला भारताच्या हृदयात. एवढे बोलून मी माझ्या भाषणास पूर्ण विराम देते. जय हिंद.